नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यावरील परिमिती आणि क्षेत्रफळ यावरील सरावसंच 45 पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सरावसंच 45 मध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, एका चौरसाची बाजू 12 सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. एका चौरसाची बाजू किती 12 सेमी असल्यास, मग आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ चे सूत्र पाहिजे, तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंचा वर्ग. मग इथे लिहून घेऊया सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंचा वर्ग, म्हणजेच इथं काय होईल 12चा वर्ग, 12चा वर्ग 44 येतो. क्षेत्रफळ काढायचे होते म्हणून चौरस सेमी सेमी अशा प्रकारे आपलं उत्तर होतं. नंतर बघा दुसरा प्रश्न आहे, एका आयताची लांबी 15 सेमी आणि रुंदी 5 सेमी असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी हे सूत्र आहे. इथं लिहून घेऊया, आयताचे क्षेत्रफळ बरोबर फळ बरोबर लांबी गुणिला रुंदी. मग आपल्याला लांबी दिलेली आहे इथं 15 सेमी आणि रुंदी दिलेली आहे इथं 5 सेमी, म्हणजेच 15 5 75, म्हणजेच 75 चौ सेमी. अशा प्रकारे आपलं दुसरं होतं. नंतर तिसरा प्रश्न बघा, एका आयताचे क्षेत्रफळ 102 चौरस सेमी आहे, आयताची लांबी 17 सेमी आहे, तर आयताची परिमिती किती होईल हे काढायचं आहे. म्हणजेच आपल्याला इथं सगळ्यात पहिले आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी हे सूत्र लागेल, लांबी गुणिला रुंदी. मग आपले क्षेत्रफळ आहे 102 चौ सेमी आणि लांबी आहे 17 आणि रुंदी आपल्याला इथं आता काढावी लागेल. मग 17 इथं गुणाकारात इकडे येताना भागेला होतील, म्हणजेच 102 भागेला 17 बरोबर रुंदी, म्हणजेच 17 1 17, 17 सक 102, म्हणजेच रुंदी बरोबर आपले किती येईल 6.
रुंदी बरोबर आला आपला इथं 6. आता आपल्याला काय आयताची परिमिती काढायची सांगितलं आहे. मग आयताची परिमितीचं सूत्र आहे आपलं, इथे लिहून घेऊया. आयताची परिमिती ती बरोबर 2 लांबी अधिक 2 रुंदी, 2 लांबी अधिक 2 रुंदी, म्हणजेच लांबी आपली 2 गुणिले 17 अधिक 2 गुणिले 6, 17 1 17, 17 दुनी 34 आणि 12, 6 दुनी 12, म्हणजेच आपलं येईल इथं 34 अधिक 12, 4 आणि 2 6, 3 आणि 1 4, 46 सेमी आपले क्षेत्र परिमिती येईल. अशा प्रकारे आपला तिसरं गणित होतं. नंतर चौथं पहा, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल हे काढायचे आहे. चौरसाची बाजू जर तिप्पट केली तर मग सगळ्यात प्रथम इथं आपण चौरसाची बाजू ए सेमी मानू. लिहून घेऊया, चौरसाची बाजू ए सेमी मानू. मग आपल्या चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे आपलं, चौरसाचे क्षेत्रफळ फळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग म्हणजेच काही एचा वर्ग म्हणजेच एचा वर्ग येईल. नंतर पहा त्याची काय सांगेल आहे, मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल, तर नंतर आपण इथं 3a मानू. किती ए मानू, 3a. तिप्पट केली तर सांगेल आहे ना, म्हणजे चौरसाची बाजू नवीन चौरसाची बाजू, नवीन चौरसाची बाजू बाजू 3a मानू. आता तिप्पट करीत सांगितलं म्हणजे 3a मानू. मग आता नवीन चौरसाची बाजू चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग म्हणजेच इथे येईल 3aचा वर्ग, म्हणजे 3चा वर्ग 9a वर्ग, म्हणजेच जर तिप्पट केली जर 9a वर्ग हे a वर्गच्या 9 पट आहेत, म्हणजेच नवीन चौरसाचे चौरसाचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या 9 पट होईल. मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या 9 पट होईल. अशा प्रकारे आपला सराव संच 45 होता. तर मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.